आणि आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय आणि ती म्हणजे मुंबईत दादरमधनं येते. फुल मार्केटमध्ये गोळीबार झालेला आताची सगळ्यात मोठी बातमी, फुल मार्केटमध्ये गोळी झाडून हत्या. आताची सगळ्यात मोठी बातमी येते मुंबईमधल्या दादरमधनं मनोज मौर्याची हत्या करण्यात आलेली आहे. मौर्याचा वजन काटा पुरवण्याचा व्यवसाय आहे आणि त्याची हत्या करण्यात आलेली आहे. गोळी गोळी झाडल्यानंतर हल्लेखोर पसार झालेत. आताची सगळ्यात मोठी बातमी दादरमधनं येते. सध्या आपल्याला माहिती आहे नवरात्री सुरू असल्यानं दादरमध्ये प्रचंड गर्दी असते, खास करून फुल मार्केटमध्ये, आणि याच फुल मार्केटमध्ये गोळी झाडून हत्या झालेली आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी, मनोज मौर्य असं या इसमाचं नाव आहे. मौर्याचा वजन काटा पुरवण्याचा व्यवसाय. विशाल सिंग मध्ये सहकारी आपल्या सोबत. विशाल, एकच खळबळ माजलेली असेल, इतकं गर्दीचं ठिकाण, तिथे गोळी झाडली जाते, एकाची हत्या केली जाते, काय प्रकरण नेमकं काय सांगशील?
अगदी बरोबर वैभव, ह्या हत्येनी परत एखादे सवाल उचलला गेला आहे की मुंबईमध्ये सुरक्षा व्यवस्था, कायदा व्यवस्था आहे की नाही आहे. आज सकाळी सव्वा सातच्या दरम्यान दादर फूड मार्केट तो अत्यंत गर्दीला एरिया असतो, तिथे खूप लोकांची गर्दी असते. अशा ठिकाणी दुचाकी सवार येतात, गोळ्या झाडून निघून जातात आणि मनोज मौर्य नावाचा इसम आहे जो फुल मार्केट परिसरातील वजन काटा पुरवण्याचं काम करतो, त्याची हत्या होते, जागीच तो ठार होतो. अशामध्ये एक मोठा सवाल उत्पन्न होतो आहे की मुंबईमध्ये याची सुरक्षा व्यवस्था आहे की नाही आहे, कारण ही व्यक्ती कोण होते आणि ही व्यक्ती हत्या का केली आतापर्यंत हे पण स्पष्ट झालेलं नाहीये आणि फक्त पोलीस तपास करते असा म्हणते आहे. आणि सकाळी सव्वा सातची घटना आहे आणि एक धक्कादायक घटना आहे की सव्वा सहाच्या दरम्यान ज्या ठिकाणी खूप गर्दीचा स्थान असतो त्या ठिकाणी अशा प्रकारे गोळी घालून हत्या होते. वैभव,
नक्कीच आश्चर्याची गोष्ट विशाल, इतक्या गर्दीच्या ठिकाणी अशा प्रकारे हत्या केली जाते. सीसीटीव्हीज आहेत या भागात अनेक, त्यांचा आता वापर केला जाईल आणि शोधलं जाईल नेमके कोण होते मारेकरी.
अगदी बरोबर वैभव, ज्या ठिकाणी अनेक सीसीटीव्ही फुटेज आहेत ते कॅमेऱ्याचे फुटेज तपासले जात आहेत आणि शोधण्याचा प्रयत्न केला जातोय की नेमका दुचाकी सवार जे आले होते ती बाईक कोणती होती, बाईकचा नंबर होता, तर सगळा तपासला जाते आहे. पण धक्कादायक तेवढंच आहे की एवढ्या गर्दीच्या ठिकाणी हत्या होते, दुचाकी सवार येतात, आरामात गोळ्या घालतात आणि निघून जातात, कोणी त्यांना पकडत नाही, तिथे कोणतीही सुरक्षा व्यवस्था नसते. अशामध्ये एक मोठा सवाल आहे की मारेकरी नेमकं कोण होते, कुठून आले होते आणि हत्येचं नेमकं कारण काय आहे, हा एक मोठा सवाल आहे. वैभव,
नक्कीच विशाल, मात्र तिथे आपल्याला माहिती आहे नवरात्र सुरू असल्यानं प्रचंड गर्दी असते आणि त्यात खळबळ माजलेली असेल.
माहिती आहे नवरात्र उत्सव चालू सध्या आणि सकाळीच जी लोक आहेत जी देवीची पूजा करतात, ज्यांनी मंडप उभारले आहेत ते सकाळीच जातात दादर मार्केटला आणि फुल खरेदी करतात. अशामध्ये एक मोठा प्रश्न झाला आहे की नेमकं ही लोक होती कोण आणि लोकही घाबरले आहेत की सकाळी अशा प्रकारे हत्या होते आहे आणि दुचाकी सवार चालत येतात आणि गोळी मारून निघून जातात.
नक्कीच
हा एक मोठा प्रश्न आहे आणि एक मोठा प्रश्न पडतोय की नेमका कायदा सुव्यवस्था आहे की नाही आहे.
नक्कीच विशाल, नक्की कायदा सुव्यवस्था आहे की नाही असा प्रश्न पडलेला आहे.
वैभव.
दादर सारख्या मध्यवर्ती भागात आपण बघतोय एकाची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. आत्ताची सगळ्यात मोठी बातमी.